अंजना कृष्णा या केरळमधील तिरुवनंतपुरम येथे वाढल्या. त्यांनी शालेय शिक्षण सेंट मॅरी स्कूल, पुजापुरा येथे घेतलं. त्यानंतर त्यांनी NSS college for वुमेन्समधून गणितात BSc पूर्ण केली. घरची परिस्थिती साधी होती, पण स्वप्न मोठं होतं, देशसेवा करण्याचं. 2022-23मध्ये त्यांनी UPSC परीक्षा उत्तीर्ण केली आणि संपूर्ण भारतात 355वा क्रमांक मिळवला. या यशानंतर त्यांना IPS पद मिळालं आणि महाराष्ट्र कॅडरमध्ये नियुक्ती झाली. सध्या त्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तहसीलमध्ये DSP म्हणून कार्यरत आहेत. चर्चेत येण्यामागचं कारण.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे ठीक है सर, 944.
आपका नंबर.
अंजना कृष्णा चर्चेत आल्या एका वादग्रस्त घटनेमुळे. सोलापूरच्या करमाळा तालुक्यात अवैध मुरुम उत्खनन थांबवण्याची कारवाई त्यांनी केली. यावेळी एका NCP कार्यकर्त्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावला. अंजना कृष्णा यांनी प्रथम आवाज ओळखला नाही आणि अधिकृत कॉल करण्याचं सांगितलं. यावर अजित पवार चिडले आणि म्हणाले, "इतकी हिंमत, मी ॲक्शन घेईन." हा संवाद व्हिडिओमध्ये कैद झाला आणि सोशल मीडियावर व्हायरल झाला. या घटनेनंतर सोशल मीडियावर अंजना कृष्णा यांना प्रचंड समर्थन मिळालं. लोक म्हणू लागले, अशा प्रामाणिक अधिकाऱ्यांचा सन्मान झाला पाहिजे. अजित पवार यांनी मात्र स्पष्टीकरण दिलं की, माझा हेतू कायद्याच्या अंमलबजावणीत हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर परिस्थिती शांत ठेवण्याचा होता. एक साधं कुटुंब, UPSCचा प्रवास आणि आज IPS अधिकारी म्हणून प्रामाणिकपणे काम करणं. अंजना कृष्णा यांची कहाणी आपल्याला शिकवते, जिद्द असेल तर कुठलीही अडचण मोठी नसते. जर तुम्हाला ही प्रेरणादायी स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.